काय आहे? आता कलगीतुरा सुरू आहे, कोणाचं पारडं जड आहे?
नमस्कार. मी सध्या मी म्हणजे मी जेव्हापासून मला काय लागलं तेव्हापासून मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे.
बर.
आता राजकारणात बदल होत राहतात, इकडून तिकडून तिकडून इकडून सगळ्या समावेश करताना, विकास कामं करताना आम्हाला शेवटी जो तालुक्याचा आमदार आहे, जो समजा जो आहे प्रतिनिधी, त्याच्याकडे जावं लागतं. परंतु सध्या तरी आम्ही लोकनेते शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्याबरोबर ठाम आहोत. त्याला कारण असं आहे, गेल्या पंचवार्षिकला ज्यावेळेस शिवाजी आढळराव पाटील हे शिवसेनेत उभे होते त्यावेळेस हेच कोल्हे साहेब शिवसेनेत असताना शिवसेनेबरोबर उद्धव साहेबांना वाईट जे नाही बोलले ते आमच्या आता क्लिप आहे, अजून सुरुवात नाही आली, पण खूप काही वाईट बोलून गेले. हे आम्ही शिवसैनिक विसरणार नाही. ठीक आहे, आता तुम्ही खासदार झालात, तुम्ही काय केले हे जनतेने सगळं पाहिलेले आहे. साहित्य मतदारसंघात तुमची काय झालेलं आहे चर्चा ते आम्हाला मान्य आहे, आम्ही पाहतोय. हिरो मग गोविंदा निवडून आलता एकदा, जोशमध्ये लोकांनी मतदान केलं हिरो म्हणून, पब्लिसिटी म्हणून, ते चालत नाही. पुढल्या वेळेस लोकांना लक्षात येतं हा हिरो आहे, याचं ग्लॅमरस युग आहे, हा आपलं ग्लॅमरस युग सोडून सर्वसामान्य माणसामध्ये येऊ शकत नाही. याला यायचं असेल त्याला पैसे द्यावे लागतात, हा तसा येत नाही. हा विकास कामं सुद्धा करायला अडचणी येतात. आता तुम्ही गेल्या वेळेस बातमी पाहिली, पाच को कोटी रुपये फक्त एक कोटी त्र्याहत्तर लाख रुपये संपवले त्यांनी. हे उरलेले पैसे जर आमच्यासारख्या सर्वसामान्य ग्रामपंचायत सदस्यांना दिले असते काय तुमचं काही गेलं असतं का? बरोबर का नाही? किती वेळा मागणी करायची तुमच्या तुमच्या आमच्या पत्र पहा तिथं.
गोविंदाचं तुम्ही उदाहरण देता तर ते म्हणतात गोविंदाला काही संसद रत्न मिळालं नाही पण मला मिळतोय.
हे बघा, ऐका ना, संसद रत्न पुरस्कार हा शिवाजी आढळराव पाटील अनेक वेळा मिळालेला आहे.
बर.
संसद रत्न पुरस्कार म्हणजे तुम्ही जे तिथं टॉकिंग करता तसं अनेक खासदार माझ्या हिशोबाने जेवढे आतापर्यंत निवडून गेले का प्रत्येकाला संसद रत्न मिळालेला आहे. कामाची जी पावती असते ना, सर्वसामान्यापासून काम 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 करायची, ती सगळ्यात महत्वाची. आज तुमची तुम्ही गाव गाव पहा, तुम्ही किती वेळा गावात आहे, आज तुम्ही पायाला भिंगरी लावली, तुम्ही म्हणता मी एवढे एक कोटी हजार तीनशे कोटी रुपये आणले, कुठे आहेत पैसे? आम्ही पाहतोय वा. तुम्ही फक्त एक काम करा, ही आपली बाउंड्री अहमदनगरची म्हणजे इथून आळे खिंडापासून सुरुवात करायची, हडपसरपर्यंत जायचं आणि चारही मतदारसंघ जो आपला किलोमीटर आहे, समजा दोनशे किलोमीटर असेल कुठून, दीडशे किलोमीटर असेल, सगळीकडून फिरून या. मला फक्त जे डेव्हलपमेंटचं काम दाखवा फक्त.
नाशिक हायवे तर पूर्ण होतोय,
अहो तो खा तुम्हाला माहित साहेब, आता तो कोणी मंजूर केलेला आहे, शिवाजी आढळराव पाटील मंजूर केलेला आहे. हे हे बारीक कोण जो सांगल. हे पहा आमच्या आळेगावात पहा, मुंबईवरून आपण निघतो कल्याणवरून, या फक्त आळेगावातच. आता हे सदस्य बोलले बरं का, का कोल्हे साहेब लय भारी लय भारी. अहो हे सदस्य ग्रामपंचायत सदस्य असताना यांनीच या खासदारांचा पाठपुरावा करून या लाईट गेलाय. ही सिटी आमच्या आळे फाट्यावर कुणी आलं ना, आळे संतवाडी पोवाडी तर म्हणतात हे हे कोणी काम केलं? हे शिवाजी स्ट्रीट लाईट नाही, हा चौपदरी रस्ता अनेक ऍक्सिडेंट आमच्या भागात व्हायची.
स्ट्रीट लाईट. हा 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 हा.
आमचे मार्गदर्शक त्यावेळेस प्रसन्न नाना डोके असतील, आमचे उपसरपंच होते तर निलेश शिंदे होते त्यावेळेस, आमचे मीना शेठ शिंदे उपसरपंच होते. हेच आढळराव पाटलांना जाऊन यांनी ही चार पदरी रस्ता मंजूर करून ही स्टेट लाईट. तुम्ही आता जाऊन ना, तुम्ही कल्याणवरून निघा आणि नगरपर्यंत जा, फक्त आळे हद्दीतच हे काम आहे. हे कशामुळे झाले?
अहो हे खासदार साहेब म्हणजे सर्वसामान्य जेव्हा
मग ठीक आहे, मग तुम्ही पण होता, तुम्ही काय मतदान केलं होतं का मागच्या वेळेस का कोल्हेंना केलं?
येस बोलले ना, मतदान करता काय अधिकार? ते गद्दारी करून शिवसेनेतून गद्दारी करून जर राष्ट्रवादी गेले त्याला मतदान कसं काय करणार आम्ही? आम्ही ओरिजिनल शिवसैनिक आहोत, आम्ही उद्धव साहेबांना मानणारे आहोत. आणि उद्धव साहेबांना हा उद्धव साहेबांना जो उलट पालट बोलून गेलाय, गद्दारी करून गेलाय, जो ज्यांनी जनतेशी गद्दारी केली, जो जनतेच्या सुखदुःखात नाही, त्याला मी कसं काय मतदान करणार?
मग आपण आपण आढळराव पाटलांनी उद्धव ठाकरे,
आढळराव पण आरोप केले.
अजिबात नाही. आढळराव पाटील हे शंभर टक्के शिवसैनिकच आहेत आणि ते प्रामाणिकच आहेत. आढळराव पाटलाबद्दल आता काय होतं, हे पक्ष रचना असती. मला सांगा, काँग्रेस आणि शिवसेनेचं काही जमलं असतं का?
ठीक आहे, असो. काय आता काय पटलंय का उत्तर? नाही पटलं. आता मला सांगा, ते म्हणतात का तुम्ही सुद्धा यासाठी आढळराव पाटलाकडे पाठपुरावा केला होता, त्यानुसार ही कामं मंजूर झाली.
शंभर टक्के केला होता ना.
हा,
ह्या कामांसाठी आम्ही पाठपुरावा केला होता. मुळात हा रस्ता जो आहे हा कल्याणपासून तर इकडं नगरपर्यंत झालाय. हा काही एकटे आढळराव कल्याणपासून खासदार नव्हते, नगरचे खासदार नव्हते, ते जुन्नर तालुक्याचे किंवा या लोक शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते.
अहो आळ्याचा विषय घ्या, तुम्ही उगाच काय नका बोलू.
आणि त्याच्यामध्ये जे काही त्याच्यामध्ये जे काही चेंजेस होत्या
ठीक आहे, आता तुम्ही लय त्यांच्या
नाही नाही, काम
हा रस्ता
गेले तुतारी बरोबर एवढं काय
तुम्ही मागणी केली ते मंजूर झालं की नाही झालं?
मग केलं ना मंजूर.
तुम्ही तुतारी बरोबर राहा हो, पण खोटं नका बोलू.
बर ठीक आहे, मग कोल्हे साहेबांच्या माध्यमातून कोणतं काम मंजूर झालं?
आमचं म्हणणं नाही, खरं बोला जरा.
तुम्ही को- कोल्हे साहेबांकडे कोणती मागणी केली व कोणतं काम मंजूर झालं?
आम्ही कोल्हे साहेबांना मागणी केली नाही. काय खोटं
काहीच नाही.
अहो यमनी कुठं नेत्यांची हे करायची असते का?
काय बोलायची कारण आहे आम्ही नाही केली मागणी.
अहो स्वाभिमानाने जागा
बर,
आणि त्यांनी मागणी न करता स्मशानभूमीसाठी जे काही दुरुस्ती आहेत दहा वीस लाख रुपये त्यांनी दिलेत.
तुम्ही आता उद्धव ठाकरेंचे,
आळे गावासाठी त्यांनी दहा वीस लाख रुपये निधी दिलेला आहे.
बर ऐका ना, स्मशानभूमी हे जिल्हा परिषदेचं काम आहे, खासदारांचं काम नाही. पहिले मी तुम्हाला सांगतो विषय.
अहो पण जिल्हा परिषदेवरती प्रशासन आहे.
हा ठीक आहे ना, ऐका ना, ते झेडपीच काम असतं. अ, ऐका ना, विषय असा आहे का तुम्ही म्हणता की उद्धव ठाकरेंचे तुम्ही कार्यकर्ते आहात, तर ते म्हणतात अमोल कोल्हेंनी उद्धव ठाकरेंना सुद्धा टीका केली होती, त्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
अहो आढळरावांनी सुद्धा आता पक्ष सोडताना टीका केली नाही का? आढळराव तरी कुठे धुतल्या तांदळाचे आहेत? एकही नेता एकही पुढारी धुतल्या तांदळाचा नाही. हे एकमेकांवरती आरोप करणारे, चिखलफेक करणारे सगळी.
तुम्ही आता अमोल कोल्हेंचे गुणगान गाताय, बरोबर? अमोल, हा
गुणगान नाही गात, अमोल कोल्हेंचं गुणगान नाही गात.
बर बर,
शेतकऱ्यांच्या बाजूने जो उभा आहे त्याचं गुणगान गातोय. अमोल कोल्हे हा विषय तुम्ही बाजूला ठेवा. शेतकऱ्यांच्या बाजूनी जो प्रश्न मांडतो, आज शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे. दुधाचे बाजार बघा तुम्ही.
तेच तेच विषय होतोय का अमोल कोल्हे साहेब सुद्धा आढळरावांचा प्रचार करत होते,
हम्म
हे माहिती आहे का?
कोण कोण
आढळरावांचा प्रचार करत होते, मग काय म्हणाल याबाबत?
केला ना, मग काय म्हणायचं म्हणजे केला तर केला, केला ना प्रचार. अहो म्हणून तर आढळराव निवडून आले.
काय झालंय पूर्ण पूर्ण राजकीय परिस्थिती.
साहेब, एका शब्दात सांगतो
तुम्ही संदीप भाऊ, तुम्ही
जाता जाता साहेब एकच सांगतो,
येते ते विषय. हा हा
ते एकच सांगतो, तुम्ही मगाशी मला वाटतं त्यांना प्रश्न विचारला देशासंदर्भात, तर देश चालवणे आणि देश स्वाभिमानाने चालवणे, देश स्वयंपूर्ण चालवणे, देश महासत्तेक नेणे हे मोदींनी केलेलं आहे.
बर.
उद्या मी जरी पंतप्रधान झालो मी हे करू शकत नाही. आणि जे सर्वांना बरोबर घेऊन जायचं असतंय ते मोदींनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं कुणी काही जरी म्हणलं तर शेवटी मतदान हे केंद्रात जी सत्ता येणार आहे तेच पाहून होणार आहे. आता सध्या कोणी काही बोललं तरी आमच्या बाजूनी आम्ही शंभर टक्के आढळराव पाटील नाही. आणि आढळराव पाटील तुम्हाला लिहून देतो, ज्यावेळी चार जूनला गुलाल उधळेल तेव्हा तुम्ही तुमची तुमचीच पहिली आम्ही तुम्ही आमची मुलाखत घेशाल तेव्हा तुम्हाला सांगतो की आढळराव पाटील निवडून त्याला कारण असं आहे, सर्वसामान्य जनतेचा मनातील खासदार म्हणजे शिवाजी आढळराव पाटील आहे. हे कुणीही काही मतदारसंघामध्ये कुणीही विसरू शकत नाही. आणि सर्वसामान्य जनतेची कामं करतात. आजही पण तुम्ही आजही लांडेवाडीत जाऊन बघा, लांडेवाडीत तर प्रत्येक तालुक्यात जाऊन बघा, आढळराव पाटलांचे एक ऑफिस आहे, आढळराव पाटील असतात.
ते. हम्म
हे कुठं गेले होते आम्हाला काही दिसत नाही हो.
नाही यांनी यांनी
अहो मी एवढा मोठा म्हणजे मी एक अँकर आहे, मी अजून त्या खासदार साहेबांसमोर बोललो सुद्धा नाही, पुढे मला ते दिसले सुद्धा नाही.
अरे सं- संपर्क कार्यालय चार ठिकाणी चालू केलंय. खासदार कोल्हे साहेब कोणत्याही संपर्क कार्यालयात आजपर्यंत भेटले नाही. नारायणगावला संपर्क कार्यालय फक्त लग्नपत्रिका घ्यायला जमा केली, तिथं ते डोके म्हणून तुषार डोके म्हणून असेल, ते गेलेल्या जनतेसमोर अजिबात व्यवस्थित बोलत नाही. माझा आरोप आहे, मी त्याला लाईव्ह सांगितले स्पष्ट बोलून. आणि फक्त लग्नपत्रिका घेण्यासाठी ते ठेवलेली आहे ती, नाही बाकी काही ते सांगितलं.
लग्नपत्रिका बर ठीक आहे. काय
शेठ बेनके आमदार अतुल शेठ बेनके तालुक्यात सध्या आमदार, त्यांनी तालुक्याला प्रचंड निधी आणलाय.
बरोबर.
शरददादा सोनवणे माजी आमदार, आता मागे प्रचंड निधी आणला, आता निधी आणतात. आशाताई बुचके यांनी सुद्धा जिल्हा परिषद असताना प्रचंड निधी आणला, आज पण निधी आणतायत. मग आज जर हे जर तीन एकत्र असतील तर त्यांचे जेवढे कार्यकर्ते हे सर्वजण हे खासदार शिवाजी आढळराव पाटलाच मतदान करतात. कारण हे सर्वजणांना माहिती आहे विकास कामाशी बरोबर राहा, बोल बच्चन याच्यावर कुणी जाणार नाही, हिरो असू नाही कोणी असू, सगळे सगळे कार्यकर्ते प्रामाणिकपणे हे शिवाजी आढळराव पाटलांचं काम करणार आहे आणि आम्ही सर्वजण आढळराव पाटलांनाच निवडून देणार. धन्यवाद.